श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Eshwar Savli या चॅनलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त हो, स्वामींना आपण कोणतीही प्रार्थना केली तर त्यांची कृपादृष्टी आपल्यावर होईलच. आपल्याला जे काही सांगायचे आहे ते आपल्या स्वामी महाराजांना प्रार्थनेच्या स्वरूपात सांगायचे आहे. तर स्वामी भक्त हो, आज मी जी प्रार्थना तुम्हाला सांगणार आहे ती प्रार्थना तुम्ही रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामी महाराजांच्या समोर बसून म्हणायची आहे. आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन 10 एप्रिल 2024 रोजी आहे. त्यामुळे स्वामींची ही विश्व प्रार्थना आपल्याला करायची आहे. चला तर मग आपण सर्वजण मिळून ही प्रार्थना करूया. हे स्वामी राया, हे घर तुमचेच आहे, मीही तुमचाच आहे. जे ठरवाल ते माझ्या भल्यासाठी. काहीही होऊ दे, पण माझे मन विचलित होऊ देऊ नका आणि जी सेवा करून घेताय त्यामध्ये खंड पाडू देऊ नका. हे स्वामीराया, माझ्याकडून नकळत काही चुका होत असतील तर त्या चुकांना आळा घाला. कुणाविषयी माझ्या मनामध्ये द्वेष तिरस्कार ठेवू देऊ नका. कुणाविषयी राग तिरस्कार मनामध्ये ठेवू देऊ नका आणि असेच सर्वांच्या पाठीशी अखंड राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर स्वामी भक्त हो, ही फक्त 2 मिनिटाची प्रार्थना आपल्यांना रोज रात्री स्वामीजींच्या समोर बसून म्हणायची आहे आणि मग झोपी जायचे आहे. असे रोज केल्याने झोपही शांत लागेल आणि दुसऱ्या दिवशीची सकाळ आपल्याला शुभ जाण्यास मदत होईल. ही प्रार्थना तुम्ही रोज रात्री झोपण्यापूर्वी म्हणायची आहे आणि मग पहा तुमच्या आयुष्यामध्ये किती सकारात्मकता येते ह्या प्रार्थनामुळे. स्वामी नेहमीच सांगतात, स्वामीची सर्वात उच्च कोटीची सेवा जी कोणती आहे ती म्हणजे दुःखात असणाऱ्याला मदत करणे. त्याचप्रमाणे आपण नेहमी दुसऱ्याचे हित चिंतायचे आहे. त्याच्या एवढी मोठी ताकद कशातच नाही. जो दुसऱ्यांचे चांगले झालेले पचवायला शिकतो तोच आयुष्यात खूप मोठा माणूस होतो, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे अखंड स्वामींचे नामस्मरण करत राहा. स्वामीजींच्या नामामध्ये जी ताकद आहे ती अख्ख्या ब्रह्मांडामध्ये कुठेही तुम्हाला मिळणार नाही. फक्त निर्मळ मनाने स्वामींची सेवा करा, स्वामींच्या नामाचा जप करा आणि आपल्या सुंदर आयुष्य सुंदर असे जगत राहा. श्री स्वामी समर्थ.
तर स्वामी भक्त हो, आशा करते आजची प्रार्थना ही तुम्हाला खूप आवडली असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर अगदी मनापासून एक लाईक नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.